करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी येथील मरगुबाई देवीचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या यात्रेनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक असे विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा काळात मंदिरात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरापासून देवीच्या पालखीची ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत पंचगंगेतून देवीला सुवासिनींच्या हस्ते पाणी घालण्यात आलं. या देवीच्या महोत्सवात पहिल्या दिवशी पहाटे देवीचा अभिषेक, महापूजा पत्रकार विशाल फुले, उर्मिला फुले यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी रविश्री सागर यांनी दिवसभर यात्रेला येणाऱ्या भाविकांचे हलगीच्या तालानं जंगी स्वागत केलं होतं. या यात्रेला देवीचा नवस फेडण्यासाठी पंचक्रोशीतील मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आले होते. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष गुंडा वायदंडे, मोहन माने, दिलीप थोरात, पिंटू आवळे, सागर अंगभगे, परसराम वायदंडे, विनोद कांबळे, तानाजी वायदंडे, महादेव वायदंडे, अमोल फुले, आकाश ढेरे, विनोद फुले, संतोष माने, सुभाष ढेरे, राहुल ढेरे, प्रदीप वायदंडे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तरुण मित्र मंडळ, बाबा ग्रुपचे पदाधिकारी, शाहूनगर कॉलनी येथील ग्रामस्थ, परिसरातील सर्वच मान्यवर उपस्थित होते. या यात्रेस लागणारी light system, DJ system Gandhinagar Panchsheel तरुण मंडळाचे अध्यक्ष अनिल हेगडे यांनी देऊन सहकार्य केलंय. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज 24 तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.